लग्नानंतर होईलच प्रेम 18 नोव्हेंबर विशेष प्रोमो. रम्या आणि वसुंधरा यांनी एक निर्णायक पाऊल उचलले आहे. त्यांनी महत्त्वाचा पेनड्राईव्ह लॅपटॉपला जोडला आहे. स्क्रीनवर त्यांना काव्या कॅफेमध्ये बसलेली दिसते. या पेनड्राईव्हमधून जीवा आणि काव्याचे मोठे सत्य आता देशमुख कुटुंबासमोर येणार का, हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. दुसरीकडे नंदिनी मोठ्या उत्साहाने जीवासाठी घरचा खास डबा घेऊन ऑफिसमध्ये दाखल होते. जीवा तिला विचारतो, "नंदिनी, तू का आलीस?" त्यावर ती उत्तरते, "मी तुमच्यासाठी छान डबा घेऊन आले, चला पटकन जेवून घ्या." जीवा प्रेमाने जेवण सुरू करणार इतक्यात तिथे विक्रम येतो. विक्रम तिथे उपस्थित असलेल्या संपूर्ण स्टाफसमोर आणि विशेषतः रम्यासमोर नंदिनीला उद्देशून कठोरपणे म्हणतो, "नंदिनी, आपल्या ऑफिसचे खूप छान कॅन्टीन आहे, जिथे उत्तम जेवण मिळते. उद्यापासून याच्यासाठी, म्हणजे जीवासाठी, डबा घेऊन नाही आलीस तरी चालेल." विक्रमने सर्वांसमोर असे बोलल्यामुळे नंदिनीला खूप वाईट वाटते. ऑफिसमध्ये अपमान झाल्याने तिची अवस्था बिकट होते. इकडे काव्या अभ्यासात पूर्णपणे मग्न आहे, ज्यामुळे तिचे जेवणाकडे दुर्लक्ष झाले आहे. प्रेमळ पार्थ तिच्यासाठी जेवणाचे ताट घेऊन येतो आणि तिला, "चला काव्या, जेवून घ्या," असे म्हणतो. पण काव्या अभ्यासाचे कारण देत, "देशमुख, नंतर जेवते मी," असे सांगते. पण पार्थ तिचे काहीही ऐकत नाही. तो अत्यंत हळुवारपणे आणि अधिकारयुक्त स्वरात काव्याला म्हणतो, "जेवणाच्या पंगतीमध्ये मी तुम्हाला घास भरवला नव्हता, पण आता संसाराच्या या बुट्टीमध्ये तुम्हाला माझ्या हातून खावंच लागेल." अशा पद्धतीने तो तिला प्रेमाने घास भरवतो. काव्यासुद्धा खूप प्रेमाने आणि आनंदाने तो घास खाते. या दृश्यामुळे त्यांच्यातील पतीपत्नीच्या नात्यात निर्माण झालेला सुंदर आणि उत्कट जिव्हाळा दिसतो. प्रोमो इथेच संपतो. पुढील भागांमध्ये ही रहस्य कशी उलगडतात हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.